राधानगरी तालुक्यातील सरवडे मांगेवाडीजवळ ट्रक आणि बोलेरो गाड्यांमध्ये झालेल्या भीषण अपघातात सोळांकूर येथील तिघांचा मृत्यू झाला असून 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात मध्यरात्री घडला आहे. सोळांकूर येथील काही युवक बोलेरो गाडीतून कामानिमित्त मंगळवारी दुपारी गारगोटी येथे गेले होते. काम आटोपून रात्री उशिरा घरी परत येत असताना सरवडे मांगेवाडी येथील नदीच्या वळणावर ट्रक आणि बोलेरो यांच्यात समोरासमोर धडक झाली. या धडकेत बोलेरो गाडीतील शुभम धावरे, आकाश परीट, रोहन लोहार हे जागीच ठार झाले, तर ऋत्विक पाटील, भरत पाटील, सौरभ तेली आणि संभाजी लोहार हे चौघे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला, मात्र त्याला करवीर तालुक्यातील इस्पूर येथे पकडण्यात यश आले आहे. या अपघाताची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली आहे. BPNसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.